नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्याची दुरवस्था, तात्काळ दुरुस्ती न केल्यास आंदोलनाचा इशारा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकासमोर कोपरगाव मुख्य रस्त्यावर भला मोठा खड्डा पडला आहे. त्यामुळे येथे मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या खड्ड्यामुळे नागरिकांना वाहन चालवणे कठीण झाले असून सततच्या पावसामुळे खड्ड्यात पाणी भरले जात आहे व त्यामुळे खड्ड्याचा अंदाज न आल्याने छोटी मोठी दुर्घटना घडत असल्याचे चित्र दिसून येत आहे. या ठिकाणी कॉलेजची मुले व नागरिकांना याचा नाहक त्रास होत असल्याने येणाऱ्या दोन ते तीन दिवसात रस्त्याची दुरुस्तीचे काम सुरू नाही झाले तर रीतसर निवेदन देऊन खड्ड्यात बसून आंदोलन करणार असल्याचे भारतीय जनता पक्षाचे अनुसूचित जाती मोर्चा कोपरगाव तालुका अध्यक्ष संदीप निर्भवने यांनी Thalak घडामोडचे प्रतिनिधी नवनाथ चौरे यांच्याशी बोलताना सांगितले आहे. प्रतिनिधी नवनाथ चौरे सोबत Thalak ghadamod.